आमच्या दारापुढील वावरामध्ये हिरवागार साप, साप म्हणता येणार नाही, म्हणजे ननाटी जातीचं हे जनावर आहे बघा. किती लांब आहे बघा. असताना करंगळी एवढंच आहे, पण लांब लचक किती लांब आहे बघा. अगदी हिरवं, झाडावर जर असलं तर कळत सुद्धा नाही की हे आहे म्हणून. आणि पटकन माणसाच्या अंगावर झेप घेतं हे जनावर. दुसरी गोष्ट, अत्यंत झाल विषारी आहे. माणूस जाग्यावरच खलास होईल असं ननाटी जातीचं हे जनावर आहे. बघा कसं चपळाईने चालले. सेम त्या झाडाच्या पानांचा हिरवा कलर आणि त्याच्या शरीराचा कलर अगदी सारखा आहे. ते बघा. अनेक प्रकारचे विषारी साप त्यांच्या जाती आहेत, त्यातीलच ही एक जात ननाटी. ह्या छोट्याशा झाडावरून ते पलीकडे आंब्याच्या झाडावर बघा कसं चढतंय आता. ते बघा, हे त्याचं तोंड. हे बघा, हळूहळू ते आंब्याच्या झाडावर चढायला लागले. बाबळीच्या त्या छोट्याशा रोपट्यावरनं आंब्याच्या झाडाकडे जाण्याचा कल आहे त्याचा.
चढलं बघा ते आंब्याच्या झाडावर.
इथं काय करायला आली?
हे बघा, आंब्याच्या ढाळ्यावर बघा चढलेलं आहे ते. हिरवाच रंग असल्यामुळे जरा दिसायला प्रॉब्लेम होणार आहे, पण बघा ती लांब रेषेसारखं दिसतंय ते जनावरच आहे. पावसाळ्याच्या दिवसात ती अशी जनावरं निघतातच, हिरवीगार अगदी.